आपण जाणार आहोत आता आनंद होम स्टोअर.
50 व्हरायटी आहेत.
ओके, ओके, आतून मस्त क्वालिटी आहे.
तुम्हाला म्हणजे कोणत्याही टिफिनची रिपीटची ऑप्शन भेटणार नाही. हा, हे स्टीलचा आहे आणि हा लीक प्रूफ आहे. बेसिकली हे तुम्हाला क्लिनिंग वगैरे करण्यासाठी पण खूप बेनिफिशियल असतो.
ओके
कॅरी करायला तुम्हाला खूप इझी आहे, राईट? तुम्ही अशी कॅरी करू शकता.
ओके, हां
आणि जेव्हा याला तुम्ही ओपन करता, सो
आपल्याकडे ऑफर माहिती पडली असेल आपल्याला 2+1ची ऑफर आहे.
हां, ओके,
त्या हिशोबाने बॉटलवरती पण सेम आहे. आपल्याला दोन बॉटल घ्यायची, एक बॉटल आपल्याला फ्री जाणार.
प्रीमियम, ओके
आपण कस्टमाइज करू शकतो बॉटल.
त्यामध्ये एक ऍडिशनल एक असतो की हे दोन तुम्हाला ऍडिशनल भेटतात. जे आपण स्ट्रॅप बोलतो ना, नॉर्मली काय होतात की आपल्याला स्ट्रॅप तुटतात, त्या एका स्ट्रॅपमुळे पूर्ण टिफिन आपला बेकार होऊन जातो.
ओके,
जे पण manjrekar vlogची फॅमिली आहे, जे तुम्हाला जे आमच्या स्टोअरला व्हिजिट करतील, आम्हाला हे व्हिडिओ दाखवतील, त्यांना मी नक्की स्पेशल गिफ्ट वेगळा देऊ.
हां हां हां,
ऑफर प्लस आणि वेगळे गिफ्ट नक्कीच प्रोव्हाइड करू.
ओके
तर एक नवीन आला आहे ज्याला आपण बोलतो हा ऑन the go hit करतो. हा इलेक्ट्रिक टिफिन आहे तुम्हाला.
ओके,
हे तुमचं टिफिन असं झालं. बॅक टिफिन आम्ही इथे इंट्रोड्यूस केलं आहे.
हां,
तिकडे तुम्ही कंपार्टमेंट बघू शकता. एक हे तुमच्या चपाती भाजीसाठी.
बापरे,
रात्रीचं भरून सकाळी पाणी प्यायचं, त्या हिशोबाने ह्याचं ना खूप बेनिफिट आहे.
हां, बरोबर बरोबर,
आणि
हे आमचे ओल्ड स्कूल वाले आहेत, जसं आपण बोलू शकतो, जे आम्ही लहानपणी घेऊन येत होतो ते सगळं स्टीलमध्ये.
हां, ते अजून नेतात ना आठवण म्हणून असतात म्हणजे.
नॉर्मली प्लास्टिकचे आपण टिफिन खूप रेअर आम्ही कस्टमर सजेस्ट करतो, कारण जे आपण गरम गरम कोणते पदार्थ टाकतो प्लास्टिकमध्ये, तो एक प्रॉब्लेम पण असतो, हेल्थ इश्यूज.
हां, बरोबर बरोबर बरोबर, हेल्थ इश्यू, बरोबर,
आपण
आपल्याकडे रेंज एवढी आहे की आपण ऑफिस वेअर वगैरे शाळेसाठी सगळेजण असे कंबाईन करून घेऊ शकतात.
हां, बरोबर घेतात, बरोबर.
त्यावर एक किंमत आपल्याला असेल, जसं की आपले दोन आहेत, 1000 1000ची गोष्ट आपण घेतली, एक कॉपर बॉटल घेतली, एक टिफिन घेतली, तर आपण 1000ची एक फ्री वस्तू घेऊ शकतो.
एक त्या आसपास, हां हां हां, बरोबर, कुठली घेऊ शकतो आपली. मित्रांनो, आता आपण समोर बघतोय ते ठाणा वेस्ट. आपण ठाणा वेस्टला आलेलो आहे आणि ह्या ब्रिजवरून तुम्ही आलात ना, पब्लिक ब्रिज, ह्या पब्लिक ब्रिजवरून तुम्हाला सरळ यायचं आहे. हवा हा ब्रिज च्या पुढे लेफ्टला आपल्याला जायचं आहे आणि जिथे ब्रिज संपतो ना तिच्या बाजूलाच हे शॉप आहे. हे बघा, हा ब्रिज सुरू झालेला आहे, पब्लिक ब्रिज, आणि हा बरोबर हा लेफ्टला हा ब्रिज जिथे संपेल त्याच्या बाजूलाच आपल्याला हे शॉप बघायला मिळतं आहे. त्यानंतर हा ब्रिजला लागून इकडे शुभसागर हे शुद्ध शाकाहारी हॉटेल देखील आहे, बघू शकता. तर आता आपण सरळ चाललो आहे पुढे. इथे हा ब्रिज संपतोय मित्रांनो आणि बरोबर इकडे पाहू शकता मॅकडॉनल्ड्स पण आहे. आता तिथून आपण सरळ चाललोय. अगदी एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती हे तुम्हाला शॉप पाहायला मिळेल. बघा, आता आपण डायरेक्टली जाऊया शॉपमध्ये. हे बघा, तुमच्या डाव्या हाताला आनंद होम स्टोअर तुम्हाला पाहायला मिळेल. हा ब्रिज संपतो इथे आणि तिकडे आहे गावदेवीचं ते मंदिर आहे तिकडे, आणि ते आपण जाणार आहोत आता आनंद होम स्टोअर.
नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ठाणा वेस्टला आणि आता आपण सिरीज जी सुरू केलेली आहे ती म्हणजे लहान मुलांच्या, म्हणजे मुलांच्या शाळा सुरू होतात ना, त्यांच्यासाठी लागतात ते म्हणजे स्कूल बॅग आहेत, त्याच्यानंतर वॉटर बॅग आहेत, टिफिन बॉक्स वगैरे. तर आता आपण स्कूल बॅग वगैरे कव्हर केलेल्याच आहेत, पण आता आपण ठाणा वेस्टला आनंद होम स्टोअर ह्या शॉपला भेट देतोय आणि ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ते म्हणजे टिफिन बॉक्स आहेत, त्याच्यानंतर वॉटर बॅग आहेत आणि स्टीलमध्ये आहेत आणि क्वालिटीमध्ये, म्हणजे तुम्ही एकदा घेतला तर एक मला 3 ते 4 वर्ष आरामात यूज करू शकता आणि मुलांना देखील म्हणजे तुम्हाला व्यवस्थित धुता देखील येतील ते त्यामुळे. आणि आज माझ्यावर आलेले तनिष्का. तर आपण आता ह्या आधी मित्रांनो एक व्हिडिओ बनवला होता कुर्ला वेस्टला स्कूल बॅगचा, तिकडे मस्त डिस्काउंटमध्ये तुम्हाला स्कूल बॅग मिळणार आहेत आणि अगदी 220 रुपयापासून त्या बॅग सुरू होत आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन नक्की जाऊन पहा किंवा आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळत असेल, नक्की जाऊन भेट द्या. तर आता आपण जर आजच्या व्हिडिओमध्ये मुलांच्या वॉटर बॅग आहेत, त्यानंतर क्वालिटीमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे ते म्हणजे टिफिन बॉक्स आहेत आणि ना ह्या दुकानामध्ये किचनसाठी लागणारे देखील सर्व वस्तू मिळणार आहेत. पण आपण मोस्ट ऑफ ते एक नॉर्मली बघून मेन आजचा फोकस असणार ते म्हणजे वॉटर बॅग आणि टिफिन बॉक्स, ज्या ज्या जेवढ्या जेवढ्या व्हरायटी यांच्याकडे आहेत त्या संपूर्ण पाहायला. तर लोकेशन तुम्हाला दाखवलेलं आहे. वेस्टला आल्यानंतर एकदम हाकेच्या अंतरावरती, म्हणजे 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हिडिओ जरूर शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
फक्त आपण आनंद होम स्टोअरमध्ये चाललोय आणि समोर डिस्प्लेला तुम्ही पाहू शकता की सर्व म्हणजे स्टीलच्या जेवढे यांच्याकडे प्रोडक्ट आहेत, म्हणजे किचनसाठी यूज होणारे संपूर्ण लावले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर हे बघू शकता टिफिन बॉक्स आहेत, देखील क्वालिटीमध्ये वॉटर बॅग आहेत. तर आपण जाऊया आतमध्ये आनंद होम स्टोअरमध्ये. चल चल सर. आणि आतमध्ये आल्या आल्या आपण पाहू शकता की आपल्याला किचनमध्ये जे जे लागतं संपूर्ण यांच्याकडे आहे आणि क्वालिटीमध्ये बघायला मिळेल. आणि प्रत्येक ह्याच्यावर ऑफर आहे, 30% ऑफर वगैरे आहे आणि सर्व बघू शकता. पण आपण हा व्हिडिओ नंतर करूया. खूप सारे पाहायला मिळतं बघा, कॉफी मग वगैरे आहेत, तर सेपरेट वगैरे आपण हा व्हिडिओ नंतर सेपरेट बनवूया.
आता आपण हे किचनचे सर्व वस्तू बघतोय, पण आता आपण सर्वात महत्त्वाचं पाहणार ते म्हणजे लहान मुलांसाठी लागणारे जे टिफिन बॉक्स आहेत आणि वॉटर बॅग, एक नंबर क्वालिटी आहे. ऑफर वगैरे सर्व जाणून घेणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. सर नमस्कार. सर नमस्कार.
हाय, नमस्कार. नमस्कार.
आपली सिरीज चालू आहे, आता स्कूल सुरू होते मुलांचे, तर आपण आधी व्हिडिओ बनवले स्कूल बॅगचे वगैरे, तर आज आपण घेऊन आलाय खास करून आपल्या ऑडियन्ससाठी वॉटर बॅग वगैरे लागणार आहेत मुलांसाठी, त्यानंतर हे टिफिन बॉक्स वगैरे.
ओके ओके,
तर आपलं पहिले स्टोअरचं नाव सांगा आणि हे लोकेशन साधारण काय?
मग तुम्ही एकदम परफेक्ट जागेला आले आहेत.
हां हां
आमची सध्या ऑफर पण चालू आहे. आमच्या स्टोअरचं नाव आहे आनंद होम स्टोअर, जो लोकेटेड आहे ठाणा स्टेशन आणि भांडूप स्टेशनला दोन्ही जागेला आहे.
हां ओके हां
आणि आम्हाला दोन्ही जागेला सेम ऑफर चालू आहे, आनंद भरा school time, like back to school सारखाच आमचा आनंद भरा स्कूल टाइम चालू आहे, ज्याच्यामध्ये आमची ऑफर चालू आहे बॉटल अँड टिफिन्सवर up to 50% off and buy two get वनची offer, right.
okay okay
तर तुम्ही एकदा बघू शकता, तर बाय टू गेट वन मध्ये आमच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
ओके चालेल, तर पाहूया, बघूया आपण. तर साधारण खूप सारी व्हरायटी बघायला मिळते मित्रांनो आणि क्वालिटी बघायला गेलो ना तर एकदम उत्तम आहे. तर आता सुरुवात जर केली आपली तर कितीपासून स्टार्ट होत आहे?
तर आमची जी सुरुवात जी आहे ती आमची 200 पासून आहे.
हां
ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला लीक प्रूफ जे आहेत, लीक रेजिस्टंट असे टिफिन तुम्हाला भेटतील.
हां
ॲज वेल ॲज लहान मुलांसाठी वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. तुमचे बॉयज असो किंवा गर्ल्स असो, तुम्हाला प्रत्येक टिफिनमध्ये व्हरायटी भेटणार आहे.
ओके Okay, हा आपण एखादा ओपन करून बघूया.
So in a tiffin box, हा चालेल. टिफिन बॉक्स जर तुम्ही मध्ये बोलता तर तुम्हाला मोर दॅन 50 व्हरायटी आहेत.
ओके 50.
तुम्हाला म्हणजे कोणत्याही टिफिनची रिपीटची ऑप्शन भेटणार नाही.
ओके, आतून मस्त क्वालिटी आहे.
हा, हे स्टीलचं आहे आणि हा लीक प्रूफ आहे. बेसिकली हे तुम्हाला क्लिनिंग वगैरे करण्यासाठी पण खूप बेनिफिशियल असतो, तुम्ही इझी क्लीन करू शकता.
ओके ओके
आणि मल्टिपल ऑप्शन आहे, लाईक 3चा ऑप्शन तुम्हाला बाय 3 भेटेल, 2चे 2 आणि 4चे 4 पण ऑप्शन इकडे अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके, आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील आपल्याला? एक
सध्या या प्रोडक्टमध्ये तुम्हाला 3 कलर्स अवेलेबल आहेत, राईट.
तीन कलर आहेत ना?
आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून व्हरायटी हवी असेल ते अजून पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
पण मस्तच आहे ना, म्हणजे आरामात राहू शकते चपाती भाजी वगैरे तुम्ही, आणि यातून बाहेर देखील पडणार नाही एकदम क्वालिटी.
नाही, कारण हा पुन्हा लीक प्रूफ असतो. इथे जे सिलिकॉन असतो ना, यामुळे कधी लीक प्रूफ आहे आणि हे तुम्ही क्लीन पण करू शकता परफेक्ट फिटिंगसाठी.
हां हां हां, त्यामुळे एकदम परफेक्ट फिटिंग आहे ना. तर मित्रांनो आपण जसे हे टिफिन बॉक्स बघायला सुरुवात केली ना, पण ही खूप सारी व्हरायटी आणि यांच्याकडे बोलतात एक तर 50 एक प्रोडक्ट तुमच्याकडे आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटी आहेत, फक्त 500 प्रोडक्ट यांच्याकडे.
50 फक्त व्हरायटी आहेत आमच्याकडे, मोर दॅन 500 प्रोडक्ट्स आहेत. हा, म्हणजे कलर जर मी सोडलं, फक्त डिझाईन्स मध्ये बोललं तर 50 व्हरायटी डिझाईन्स मध्ये आहेत आणि त्यामध्ये पण डिफरंट डिफरंट कलर, म्हणजे हे 3 पकडून एक व्हरायटी झाली.
हां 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 ओके, 50 व्हरायटी असे.
अशी आमच्याकडे 50 व्हरायटी वेगवेगळे आहेत. स्टील, तुम्हाला स्टील पाहिजे असेल, तुम्हाला हॉट अँड कोल्ड पाहिजे, तुम्हाला प्लास्टिक, इव्हन जर तुम्हाला जे पण वस्तू लागतील रिक्वायरमेंट टिफिन बॉक्समध्ये ना, ते तुम्हाला इथे अवेलेबल असेल.
ओके बरोबर बरोबर. हां
सपोज तुम्ही एक टिफिन आणि एक बॉटल घेतली, जे पण आमच्याकडे बॉटलच्या पण व्हरायटीज आहेत, त्यामध्ये पण तुम्ही क्लब करू शकता.
ओके ओके
लाईक तुम्ही एक टिफिन एक बॉटल घेतलं, तुम्हाला अजून एक वस्तू फ्री होऊन जाईल.
हां
जे तुम्हाला बॉटल किंवा टिफिन पाहिजे असेल किंवा सिलेक्टेड रेंज आमच्याकडे आहे, त्या रेंजमधून तुम्ही प्रोडक्ट घेऊ शकता.
ओके हां हां हां. मग आपलं ते किती कुठल्याही किमतीमध्ये घेतले तरी चालेल, दोन वस्तू, बरोबर ना?
हो हो हो, दोन वस्तू.
तर आता आपण टिफिन बॉक्समध्ये साधारण हे एक बघितलं, हे केवढं बोलतो?
आमच्याकडे एक नवीन एक कलेक्शन आलं आहे ज्याला आपण बोलतो लाईक सुटकेस टिफिन.
हां,
हे कॅरी करायला तुम्हाला खूप इझी आहे, राईट? तुम्ही अशी कॅरी करू शकता आणि जेव्हा याला तुम्ही ओपन करता सो तुम्हाला असे ऑप्शन्स आहेत.
ओके. हां
हे सिलिकॉन असतो, म्हणजे तुम्ही जर कोणती लिक्विड फॉर्म वगैरे टाकलं हे तुमचं पूर्णपणे पॅक होऊन जाणार.
हां
आणि जेवणाच्या अगोदर फक्त तुम्ही जर इथं ओपन केलं, जे पण आतमधली स्टीम किंवा वाफ असेल ती बाहेर येणार आणि तुमचा tiffin ready for use.
हां, ओके Okay okay.
आणि टिफिन तुमचा फ्रेश टायमिंग मध्ये जास्त असेल, तुम्ही क्वालिटी बघू शकता.
हां, मस्त. दोन्ही क्वालिटी छान आहे एकदम. मेन म्हणजे वॉश करायला मस्त पडणार आहे ना, क्लीन करायला मस्त पडणार आहे.
वॉश करायला खूप इझी आहे, मेंटेन करायला खूप इझी आहे तुम्हाला. आणि जे आजकाल आपलं जे जीवन हे लाईफस्टाईल आहे की लवकर आम्हाला सगळं पाहिजे, ते क्लिनिंग फक्त तुम्हाला मॅक्स टू मॅक्स 2 मिनिटामध्ये होऊन जाईल तुम्हाला.
हां, बरं. ओके ओके ओके. आपण एक रेग्युलर प्लास्टिक बघतो की त्यात आणि यात खूप फरक आहे एकदम.
हो, खूप फरक आहे, कारण हे जे प्लास्टिक आहेत हे पॉलिकार्बोनेटच्या जो क्लास असतो ना तो प्लास्टिक याच्यामध्ये युज केलेला असतो, त्यामुळे लॉंग टर्म चालतो.
हां, ओके. म्हणजे आपले जेवणाचे जे पदार्थ आहेत हे याच्यामध्ये सेफ आहेत, म्हणजे असे की ते प्लास्टिक खूप वेगळं असतं ते.
हा, तुम्हाला जे आतमधले आहे ते पूर्ण, हो, प्लास्टिक पूर्ण टिफिन नाहीये, आतमध्ये पूर्ण तुम्हाला स्टेनलेस स्टील असेल, pure stainless steel with matte finishing मध्ये असतो.
हां, okay.
म्हणजे तुमचे जे पण जेवणाचं वगैरे आहे त्यामध्ये म्हणजे मिक्सअप नाही होणार, कोणते हार्मफुल वस्तू तुम्हाला नाहीये, ते तुमच्या फॅमिलीसाठी खूप सेफ असणार आहे.
हां हां हां, ओके ओके. सेफ आहे ना. आपण जसं की 200 पासून स्टार्ट केलं, नंतर हा सर काय बोलायची किंमत ह्याची?
हा जो तुम्हाला आहे तो आहे तुम्हाला 599 ला.
599ला आहे.
599 हा ब्रँड फक्त तुम्ही सेलोचा ब्रँड आहे, ठीक आहे, ब्रँडेड प्रोडक्ट आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे पण ब्रँड वॉरंटी आहे ते पण तुम्हाला कव्हर होणार.
मिळते ना? ओके.
म्हणजे कोणत्याही प्रोडक्टचा तुम्हाला प्रॉब्लेम नसेल की इन केस काय प्रॉब्लेम आलं, so you can avail the warranty also.
हां, Okay okay. तर आता पुढे आपण जसं की हे देखील टिफिन बघतोय, तर साधारण सर याचा आपण एक दोन हे एक प्रकार बघूया का दोन.
हो, हे स्टीलचं आहे, ज्यांना थोडासा प्रिंटेड नको आहे त्यांना बेसिक म्हणजे थोडा पाहिजे होते आणि सेपरेट टिफिन सोबत पाहिजे, त्यासाठी एक ऑप्शन आहे.
हा प्युअर वरून स्टीलचा दिसतोय आपल्याला. हां हां, ओके ओके ओके
त्यामध्ये एक ऍडिशनल एक असतो की हे दोन तुम्हाला ऍडिशनल भेटतात. जे आपण स्ट्रॅप बोलतो ना, नॉर्मली काय होतात की आपल्याला स्ट्रॅप तुटतात, त्या एका स्ट्रॅपमुळे पूर्ण टिफिन आपला बेकार होऊन जातो, की आपण पूर्ण टिफिन चेंज करतो, राईट?
ओके. हां हां, ओके ओके.
मग त्यामुळे कंपनीमध्ये एक्स्ट्रा येतो की जे इन केस, हो, हे अटॅचेबल डिटेचेबलच असतो.
हे अटॅच होऊ शकतं?
लाईक तुम्ही एका धुताना तुटलं किंवा लहानपणी तुटलं तुमचा काही, तर तुम्ही याला युज करू शकता.
हां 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 हां,
आणि सेलोचे स्पेअर पार्ट पण तुम्हाला खूप इझिली अवेलेबल आहे.
ओके ओके. तर मस्त आहे बघा, क्वालिटी वाटते एकदम भारी. तर तुम्ही एक टिफिन बॉक्स आणि एक वॉटर बॅग घेतली तर त्यावर तुम्हाला एक मिळू शकते.
अजून एक वस्तू भेटेल.
काय काय जण फक्त आपला एक हा फक्त टिफिन घ्यायचा आहे, फक्त स्टीलचाच आहे, जेणेकरून आता यातून काय काय रिक्वायरमेंट असते ना छोटा, तर साधा आता ह्याचा रेट काय असेल आणि हां
हा हा जो स्टीलचा रेट आहे हा 540 रुपीजचा आहे, कारण हा 304चा स्टील आहे.
हां
तर याच्यामध्ये बेनिफिट आहे, नॉर्मल स्टीलचे डबे जे आपले असतात ना ते लीक होऊन जातात, म्हणून आपण स्टील थोडंसं अवॉइड करतो, कारण लीक होणार लिक्विड मध्ये.
हां हां हां, ओके ओके, हां,
हे स्टील विथ सिलिकॉन गॅस्केट मध्ये येतो, तर तुमचा लीक प्रूफ आहे, स्टीलचा असून पण लीक प्रूफ आहे तुम्हाला जास्त मध्ये कॅरी करण्यासाठी.
ओके, बरोबर बरोबर, हां,
प्लस ह्याची तुम्हाला गॅरंटी असते कधीच फाटणार नाही. जर हा टिफिन कधी फाटला so you take a replacement.
ओके. स्टीलला असे तडे जातात बघा असे, ते ह्याला जाणार नाही.
हा, जे तडे येतात ना, तडे येणार नाही, तडे आले ना तर तुम्ही इथे कधी रिप्लेसमेंट घेऊ शकता.
हां, ओके, छान आहे बघ. म्हणजे आपण
तर क्वालिटीमध्ये कोणताही कॉम्प्रोमाइज नाहीये. इव्हन जे प्राइस तुम्ही बघता, प्राइस पण खूप रिझनेबल आहे तुम्हाला.
बरोबर बरोबर. इथे आपण जे वस्तू बघतो ना, ह्यात उत्तम क्वालिटी तुम्हाला मिळते. हा डबा समजा घेतला कमीत कमी आपण साधारणतः हा टिफिन घेतला, मला असं वाटतं आपण एक 2-3 वर्ष 3 वर्ष आरामात यूज करू शकतो.
3 वर्ष तर खूप कमीच बोलले, मला वाटतं 5 वर्ष चालेल तुम्हाला, 5 वर्ष पण प्रॉब्लेम नसणार आहे, कारण ती क्वालिटी तशी आहे.
हां का? ओके. आपण पुढे बघूया काय काय तुमच्याकडे.
पुढे आमच्या एक नवीन आता एक आला आहे, जर ज्यांना ऑफिससाठी, आपण नॉर्मली हे बोलू शकत नाही की फॉर किड्स, फॉर the ऑफिससाठी.
सेट. हां हां
जर सपोज तुमचं ऑफिस आता लांब आहे, जर तुम्ही जास्त ट्रॅव्हल करता आणि जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये ऑप्शन की हे नाहीये जिकडे तुम्ही प्रोडक्ट गरम करू शकता, तुमचं जेवण गरम करू शकता, तर एक नवीन आला आहे ज्याला आपण बोलतो हा ऑन the go hit करतो.
हां. ओके. हां. ओके. हां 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 हां.
हा इलेक्ट्रिक टिफिन आहे तुम्हाला.
ओके.
हे तुमचं टिफिन असं झालं, जेवणाच्या फक्त 10-15 मिनिटं अगोदर हे वायर असतो, त्याला तुम्ही लावून टाका, तुमचे हे ऑटो कट होतं, तुमचा तुम्ही जेवणाच्या टायमाला 15 मिनिटं अगोदर तुमचं गरम गरम जेवण तुम्हाला भेटून जाईल.
हां हां. ओके, मस्त. म्हणजे पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये उत्तम आहे ना?
पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये किंवा आता सपोज तुमचा ट्रॅव्हलिंग टाइम 2 तासापेक्षा जास्त आहे, तुम्ही घरातून टिफिन घेऊन जाता आणि तुमचा टिफिन थंड होतो, तर
ओके ओके. म्हणजे आपण ऑफिस व्यतिरिक्त बाहेर देखील यूज करू शकतो ना?
बाहेर देखील यूज करू शकता तुम्ही. ट्रॅव्हलिंगसाठी कुठं चाललंय.
तुम्ही कुठलाही प्रवास करत असाल ना मित्रांनो, तर तुमच्यासाठी भारी आहे, कॅरी करणं गरजेचं आहे.
हा
मस्त छान आहे. एक 2-3 टिफिन बघतोय मी की जे बॅग त्यांच्यासाठी दिलेत ना सर?
हा, एक अजून आमच्या आहे की आमच्याकडे SS 108चं बॅग आलेलं आहे.
हां
आता टिफिन मध्ये आता फक्त असं नसतं की आपण फक्त 2 वस्तू घेऊन जातो, आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपल्याला मल्टिपल वस्तू घेऊन जायला टिफिनला, कारण आपण जेवतो ऑफिसमध्ये, स्कूलमध्ये, मग त्यासाठी हा एक बॅग टिफिन आम्ही इथे इंट्रोड्यूस केला आहे.
हां. ओके. हां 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 हां.
तिकडे तुम्ही कंपार्टमेंट बघू शकता. एक हे तुमच्या चपाती भाजीसाठी, हे तुमचे राईस वगैरेसाठी, तुमची डाळ वगैरे असेल काय, तुमचे लोणचं वगैरे काय असेल, आणि जर तुम्हाला छास किंवा लिक्विड फॉर्म मध्ये काय पाहिजे तर हे पूर्ण 1 2 3 4 5 6 6 कंपार्टमेंट तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे.
बापरे. हां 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 हां. ओके. छाछ वगैरे. ते 5. हां हां.
आणि विथ बॅग, आणि बॅग मध्ये पण बघू शकता इथे जो ऑप्शन आहे हा तुम्हाला एसा सारखा आहे, लाईक सॉफ्ट कुशनिंग आहे.
क्वालिटी आहे.
तर तुम्ही ट्रॅव्हल वगैरे करता किंवा बाईक मध्ये कॅरी करता तर तुमच्या बॅगला कोणता डॅमेज होणार नाही किंवा तुम्हाला कोणताही डॅमेज होणार नाही.
ओके. इकडे चमचे वगैरे ठेवू शकतो आपण.
हे चमचे वगैरे ठेवण्यासाठी क्रॉकरी जे तुम्ही ठेवता घेऊ शकता, कटलरी वगैरे ठेवण्यासाठी ते ऑप्शन्स आहेत. तर यामध्ये तुम्ही नॅपकिन आणि टिश्यू पण ठेवू शकता.
ओके. म्हणजे हा सेट साधारण कितीच आहे?
हा सेट तुम्हाला आहे हा 1350 ला आहे, 1350.
1350.
पण यामध्ये पण तुम्हाला ऑप्शन आहे बाय टू गेट वन ची.
पण आपल्याला ऑप्शन.
सपोज तुम्हाला पूर्ण फॅमिलीसाठी घ्यायचं असेल की हवा फॅमिली ऑफ, तर तुम्ही 2 टिफिन घेतलं तुम्हाला एक थर्ड टिफिन तुम्हाला फ्री येऊन जाईल.
हां का? हां. ओके. हां का?
हा, तुम्ही दोन्ही वर्किंग आहेत, हजबंड वाईफ आहेत, वर्क करताय तुम्ही, तुम्ही दोघांसाठी घ्या आणि यामध्ये तुम्ही टिफिन घेऊ शकता तुमच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी.
ओके ओके. मला पण एक विचारत होतं की आता मी साधारण हे टिफिनमध्ये एक 200वाला घेतला टिफिन आणि एक समजा मी एक 500वाला घेतला, तर त्याच्याबरोबर मला तो फ्री मिळणार आहे, तो कुठला मी प्रोडक्ट 200 मिळणार?
हा हा, तो 200 पर्यंत भेटेल. जे पण तुमचं सेकंड व्हॅल्यू असेल ना, लाईक तुमचा एक असेल व्हॅल्यू 1000 रुपीची आणि एक 800ची असेल तर तुम्हाला 800 वाला प्रोडक्ट तुम्हाला फ्री होऊन जाईल.
हां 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 हां.
सपोज तुम्ही दोन्ही 1000 रुपयाला घेतले तरी पण तुम्हाला थर्ड प्रोडक्ट 1000 रुपयाचं भेटून जाईल.
ओके, तसं
सेकंड प्रोडक्टची जी व्हॅल्यू असेल ना इक्वलंट किंवा लोएस्ट व्हॅल्यू तुम्ही
त्याप्रमाणे आपला तो प्रोडक्ट असणार ना, बरोबर ना?
घेऊ शकता.
हे बघा मस्त, हे सर जे बघतो आपण हे टिफिन मस्त आहे. हा एक टिफिन तर आपला म्हणजे जुना आहे खूप पॅटर्न आपलं हे, पण अजूनही चालतंय, वर्क करतंय अजूनही ना?
हा, हे जुन्या पॅटर्नसाठी पण आहे. अजूनही लोक मागतात, कारण एक बोलतात ना मिल्टनची क्वालिटी जे ब्रँड होतं ते होतं हे अशा टाईपचं.
हां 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 हां. ओके. हे बघा हे मस्त आहे, यामध्ये एकदम सेफ पण राहतं आपलं जेवण वगैरे पण.
आणि कॅरी करायला पण इझी.
हे कॅरी करणं तर एकदम इझी ना एकदम.
आणि जे आमचे ओल्ड स्कूल वाले आहेत, जसं आपण बोलू शकतो, जे आम्ही लहानपणी घेऊन जात होतात, ते अजून पण आठवण म्हणून घेऊन जातात आमच्याकडून.
हां, ते अजून नेतात ना आठवण म्हणून.
म्हणून आम्ही हे कधी बंद करत नाही.
हां, छान.
म्हणजे कस्टमरची जे पण रिक्वायरमेंट आहे ते आम्ही तर कधी बंद करत नाही.
ओके. हां, ओके.
ते जे पण कधी पण येतील, ज्यांना ही गोष्ट पाहिजे असेल ती प्रत्येक गोष्ट आमच्याकडे अवेलेबल असेल आणि कस्टमरला एका वन स्टॉप मध्ये सगळ्या गोष्टी भेटेल, हेच आमचा मेन ध्यास असतो सगळ्यांसाठी.
अवेलेबल. हां, ओके. परत त्यामध्ये तो ब्ल्यू कलर आहे, तर आपल्याला एक 2-3 कलर त्यामध्ये मिळते.
हा, ब्लू आहे, त्याच्यामध्ये रेड ऑप्शन्स आहेत. अजून पण आमच्याकडे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
ओके ओके ओके
डिस्प्ले अवेलेबल तुम्हाला भेटून जातील. त्यामध्ये अजून एक ऑप्शन असतात की असे आपले बॅगवाले.
ओके.
जर तुम्हाला बॅगवालेमध्ये पण पाहिजे तर आपल्याकडे असे कंपार्टमेंट ऑप्शन पण आहे.
हां हां हां, खूप छान वाटतंय पण.
हा, हे चार सेट्स आहे, चार सेट आहे त्याच्यामध्ये.
हे किती सेट आहे टोटल? 3-4 सेट आहे हे. म्हणजे पूर्ण बाहेर एक फॅमिलीसाठी पण यूज होऊ शकतं ना, कुठे फिरायला वगैरे गेले, पिकनिकला वगैरे गेले असतील तरी पण यूज होऊ शकतं.
फॅमिलीसाठी पण घेऊ शकता, फिरायला गेलं त्यासाठी घेऊ शकता. म्हणजे <clears throat> Tiffin एक असा असतो ना सर, म्हणजे आपण दिवसामध्ये एकदा लंच आपण बाहेर आउट ऑफ फॅमिली सोबत करतो, पण ऍटलीस्ट ते त्यांचं जेवण आहे ते आपल्याला परफेक्ट भेटलं पाहिजे, जे आपण 4 वर्ष जेवतो त्या हिशोबाने.
हां, जेवण वगैरे. बरं, आता मग पुन्हा येऊया आपल्या ह्या रेग्युलर आपले टिफिन बॉक्स. हे लहान मुलांसाठी आता स्कूलमध्ये लागतील ना, त्यातला बॉक्स.
स्कूलमध्ये एक ऑप्शन आहे लंच बॉक्सचा, की ज्याच्यामध्ये कटलरी तुम्हाला वरतीच आहे.
हां
म्हणजे टिफिन ओपन करण्यावर तुम्हाला कटलरी जर धुवायची असेल खाण्या अगोदर, फॉर the hygiene तुम्ही ते वरतूनच वापरू शकता वेगळा, विदाउट टिफिन ओपन केलं.
हां हां, ओके, देऊ शकतो. ओके. हां हां,
त्यानंतर टिफिन तुम्ही इथे ओपन करू शकता.
ओके.
हे बघा, हे ऑप्शन्स आहेत.
हां, आपण आता पण जेवढे टिफिन बघितले सर्व हे स्टीलमध्ये आहेत म्हणजे.
पूर्ण स्टेनलेस स्टील, सगळं स्टीलमध्ये. नॉर्मली प्लास्टिकचे आपण टिफिन खूप रेअर आम्ही कस्टमर सजेस्ट करतो, कारण जे आपण गरम गरम कोणते पदार्थ टाकतो प्लास्टिकमध्ये, तो एक प्रॉब्लेम पण असतो हेल्थ इश्यूचा.
हां, बरोबर बरोबर बरोबर. हेल्थ इश्यू, बरोबर.
आपण जेवणामध्ये हेल्थ कॉम्प्रोमाइज केली तर आपण बाकीमध्ये हेल्थ कसं बिघडतो.
हां, आता आपण तो एक घेतला 100 मध्ये, पण आपण ही जी वस्तू घेतो ना मित्रांनो, ती ही तुम्हाला 5 ते 6 वर्ष यूज होणार आहे आरामात.
आरामात 836ची अमाऊंट आपल्या याच्यामध्ये.
मग त्यामुळे पैसा वसूल आहे मित्रांनो, पण घ्यायचं तर एकदम क्वालिटीमध्ये घ्या. खूप सारी डिझाईनमध्ये हे तुम्हाला हे सर्व टिफिन बॉक्स बघायला मिळतात. ह्याच्यामध्ये कलर तर खूप खूप आहेत आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न तुमच्याकडे आहेत, तुम्ही बोला ना.
वेगळे पॅटर्न्स, वेगळे सगळ्यांमध्ये वेगळे पॅटर्न्स, वेगळे कलर्स, वेगळे तुम्हाला ब्रँड ऑप्शन.
हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
तुम्हाला कोणत्याही ब्रँडमध्ये कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही. कोणत्याही तुम्हाला जे थर्ड पार्टी प्रोडक्ट्स असतात, जे लोकली असतात, ज्यांची वॉरंटी वॉरंटी असते, असं कोणत्याही प्रोडक्ट आमच्याकडे नाहीये.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर
जेवढे पण प्रोडक्ट्स आहेत त्यांची सगळ्यांची तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग वॉरंटी आहे, जे तुम्ही क्लेम पण करू शकता, राईट?
बरोबर बरोबर.
ते ऑप्शन्स आहेत. ॲज वेल एज तुम्हाला हे बॉटलचं सेक्शन
हां, आता आपण संपूर्ण हे जे सेक्शन बघितलं ते आहे फक्त टिफिन, आणि याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी हे आपल्याला पाहायला मिळाल्या टोटली.
ग्लासचे पण ऑप्शन आहेत. जर कोणाला असं वाटेल की स्टील नको आहे त्यांना, but they go with a glasses, ते आमच्याकडे ग्लासचे पण ऑप्शन आहेत टिफिनमध्ये, for the carrying glasses transparent मध्ये.
Okay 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 okay.
आता काही लोकांना हे अनब्रेकेबल ग्लास आहे.
पण हे किंमत कशी?
तुम्हाला बेसिकली याची ग्लासेसची क्वालिटी आहे ती खूप चांगली आहे, त्याची थिकनेस पण चांगली आहे आणि प्लस हा मायक्रोवेव्ह सेफ आहे.
हां हां हां,
तर तुमच्या ऑफिसच्या घरामध्ये तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल, लाईक तुम्ही याच्यामध्ये डायरेक्टली जाऊन गरम पण करू शकता.
ओके. त्यात गरम करू शकतो, करू शकतो ना.
हे मायक्रोवेव्ह सेफ तुमचे ग्लासेस आहेत.
ह्याची किंमत किती पण सुरुवात होईल आपल्याला?
ह्याची स्टार्टिंग जी सुरुवात आहे ती आपली आहे 399 पासून ग्लासची सुरुवात आहे आपल्या सर.
399 पण सुरुवात आहे, सर्वात छोटी सुरुवात.
नाही, it's like मिडमध्ये छोटी तुम्ही एकदम घेता तर तुम्हाला 250 पासून स्टार्ट, 250 पासून स्टार्टिंग आहे.
हां, 250 पर्यंत सुरुवात आहे ना. सगळं इकडे आल्यानंतर खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. या इकडे नक्की भेट द्या. आता पण टिफिन बॉक्स झाले आपले मोस्ट ऑफ, खूप सारे आहेत व्हरायटी. आपण बघूया आता वॉटर बॅग.
या ना
वॉटर बॅगमध्ये बघू शकता इतकी व्हरायटी बघायला मिळते आपल्याला.
आरती, एक मिनिट ना.
हां,
आरती करण तू आहे एक ही आरती मॅडम आहे, ते तुम्हाला बॉटलमध्ये डिटेल्स सांगू शकतील.
ओके, हां हां, ओके, चालेल चालेल. मॅडम, वॉटर बॅगबद्दल आपल्याला काय जाणून घ्या आता ती सुरुवात की कितीपासून आहे आणि ह्याच्यामध्ये किती प्रकारच्या व्हरायटी आहे आपल्याकडे वॉटर बॅगमध्ये?
आपल्याकडे ना ऍक्च्युली लहान मुलांची खूप व्हरायटी आहे.
हां
आपण बघू शकतो ह्यात त्या रेंज लावून ठेवले, त्याची इन्सुलेटेड बॉटलची रेंज लावून ठेवली आपण, थर्मस बॉटलची रेंज लावली, प्लस वॉटर बॉटल आहे याच्यामध्ये.
हां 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 हां
त्याच्यामध्ये थर्मस बॉटलची रेंज आपण बघू शकतो. याच्यामध्ये स्टील बॉटलमध्ये पण आहे, जसे म्हणतात ना बॅगमध्ये कॅरी वगैरे करायचे मम्मा लोकांना, त्या हिशोबाने आहे.
हां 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 हां,
आणि हा स्टील आहे. ओके, हा आता आपण बघू शकतो 200 ml ची बॉटल आहे, सगळ्यात छोटी बॉटल 340 रुपीज आहे.
प्युअर स्टील आहे ना पूर्ण? हां, 340.
पण आपल्याकडे ऑफर माहिती पडली असेल आपल्याला 2+1 ची ऑफर आहे.
हां, ओके,
त्या हिशोबाने बॉटलवरती पण सेम आहे. आपल्याला 2 बॉटल घ्यायची, एक बॉटल आपल्याला फ्री जाणार.
3 मिनिट.
आपण कस्टमाइज करू शकतो बॉटलमध्ये, आपण थर्मस बॉटलमध्ये जाऊ शकतो, स्टील बॉटलमध्ये जाऊ शकतो, इव्हन लहान मुलांची बॉटल्समध्ये जाऊ शकतो.
हां हां
आता सध्या तेच ऑफरमध्ये ना लहान मुलांचे ना सगळे बॉटल्स आहेत ना, मस्त टिफिन अँड बॉटल कंबाईन करून मम्मा आणि पप्पा लोक घेत आहेत ते बॉटल्स.
हां, घेऊ शकता ना?
येस, तर त्या हिशोबाने ना हे बघू शकता तुम्ही, डिझाईन्स वगैरे पण खूप आहेत लहान मुलांची. हे बघा 3D designs वगैरे मध्ये पण आहेत बॉटल आपल्याकडे.
खूप सारी व्हरायटी आहे ना. ह्याच्या मॅडम आतमध्ये स्टील असतं ना, आतमध्ये ओपन सगळ्यांचं?
हा, आतमध्ये स्टील इव्हन थर्मस बॉटल आहे, थर्मस म्हणजे स्टीलच झाला, हे आपण बघू शकतो.
हां हां, हे बघा, आत पाहूया आपण. ओके, हे बघा.
सिपर आहे लहान मुलांना.
ओके, ही साधारण काय किंमत असेल याची?
ऍक्च्युली थर्मस आहे तर हा 999चा आहे.
999चा.
येस,
ओके ओके, ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये पाणी जर हॉट आपण जर घेतलं तर गरम पण राहू शकतं ना, थंड थंड राहू शकतं ना?
हा हॉट पाणी, हॉट थंड थंड ठेवू शकता. छोटे आपण बघू शकता, छोटे पण आहे त्याच्यामध्ये, छोटे लहान मुलांसाठी लाईट वेट आहे एकदम.
छान आहे. हां,
अँटिक बॉटल्स पण ठेवलेत आपण, हे बघा असे कॅमेरा बॉटल्स वगैरे, अट्रॅक्टिव्ह बॉटल.
मस्त. सेम लुक, एक कॅमेरा.
आता कसे लहान मुलंच येत आहेत शॉपिंग करायला, तर त्या हिशोबाने त्यांना चांगलं दिसला पाहिजे, त्यांना घ्यायला आलं पाहिजे, म्हणून आम्ही असं ठेवलेलं आहे रेंज.
हां, छान आहे.
हे सगळे
ह्याची सुरुवात कितीपासून आहे आपल्याकडे?
सुरुवात ऍक्च्युली बॉटल्स बघायला गेलात ना तर आपल्याकडे ना 200-300 रुपयापासून स्टार्ट आहे बॉटल.
हां, पासून चालू आहे ना? चालू आहे. ओके.
पण आपल्याकडे रेंज एवढी आहे की आपण ऑफिस वेअर वगैरे शाळेसाठी सगळेजण असे कंबाईन करून घेऊ शकतात, त्यामुळे ते ऑफर्स ठेवलेले आहेत आणि ऑफर्स बेस्ट लागतात सगळ्यांना.
हां, बरोबर घेतात, बरोबर. हां
आता आमच्याकडे गर्दी त्याचीच आहे सध्या ऑफरची, तर 2+1चाच सगळेजण फायदा उचलत आहेत, कारण की ऑब्व्हियसली दोन मुलं तर असतातच त्या हिशोबाने.
हां, ओके ओके, हां हां, ओके, हां, बरोबर. फॅमिली म्हणजे घरात तिसरं पण कोणी यूज करू शकतं, होऊन जातं.
हा, मग मम्मा पप्पांना पण होऊन जातं थर्ड वाला त्यांचा फ्रीचा गोष्ट.
छान आहे.
हे आपले सगळे फ्रीज बॉटलची रेंज आहे.
ते आपण पूर्ण.
जसे स्टीलची बॉटल आहेत ना आपण फ्रीजमध्ये युज करतो, म्हणून ते 500 इथून ml पासून आहे ना 1 लिटर पर्यंत आपल्याकडे सगळं रेंज आहे.
हां हां, ती ओके, 1 लिटर आहे ना.
त्याच्यामध्ये आपल्याला ब्रँड बघू शकता, मिल्टन, डबलिन, रोजविल वगैरे सगळ्या ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, हे ब्रँडेड आहे सर्व का?
येस, सगळे ब्रँडेड बॉटल्स आहेत आपल्याकडे. इव्हन आपण बघू शकता थर्मस बॉटलची पण वाईड रेंज आहे आपल्याकडे पूर्ण.
ओके ओके ओके. ते साधारण 1 लिटरच्या वरती आहेत का ते?
1 लिटरच्या वरती आपण 500 ml मध्ये ह्या रॅकमध्ये आपण घेतलेल्या आहे, सगळ्या रेंज आहे त्याच्यामध्ये.
हां
म्हणजे कमसे कम आहे ना 500 बॉटल्स तर आहे आपल्याकडे.
तुमच्याकडे आहेत ना, छान आहे.
हा,
इकडे जसं बघतो आपण सर्व स्टीलचे वर्क आहे, इथे मग काचे, ह्या काचेचे आहेत का वर?
इथे आता काचेचे पण रेंज आपल्याकडे, ते पण 2+1 मध्येच आहे.
हां
ग्लास बॉटल मध्ये आता कसे फ्रीज वगैरे मध्ये या इव्हन कॅरी वगैरे करायला पण सुद्धा आहे.
हां हां, छान आहे.
तुम्ही बघू शकता वरती काचाची बॉटल्स वगैरे. इव्हन आपल्याकडे टिफिन, आपले ह्याचे डिनर सेट्स वगैरे मध्ये पण सेम ऑफर आहे, 2+1चा ऑफर आहे.
सेम ऑफर आहे ना. ओके ओके.
तर या हिशोबाने आता गिफ्टिंगचा पण आपला चांगला चालू आहे. तर ह्याचे पण चांगले रेंज आपल्याकडे आलेले आहेत.
ओके ओके. आपण हा एक व्हिडिओ खास किचनसाठी जे यूज नाही आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवू. इकडे देखील एक बघू शकता वॉटर बॅग आहे.
प्लास्टिक बॉटल्स मध्ये अँड कॉपर बॉटल.
ह्या जे बोलतो आपण तांब्याच्या बोलतो आपण ह्या वॉटर बॅग, तर हे एक हेल्थसाठी पण बेस्ट ना असं?
येस, हेल्थसाठी चांगलं आहे. मेन कसं आहे माहितीये का, ज्यांना ना हार्ट प्रॉब्लेम्स वगैरे असतात ना, ते एक आत्ताचपासून जरी युज केले तेवढे ते कमी होत जाणार, थोडंसं कमी होणार, म्हणजे ते हेल्थ आत्ताचपासून कव्हर करायला स्टार्ट करून देणार.
हां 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 हां. ओके, बरोबर बरोबर बरोबर.
आणि ऑइली वगैरेसाठी त्या हिशोबाने हे बेस्ट राहतात.
त्यासाठी चांगले आहेत ना.
बोलतात ना पाणी ह्याचं रात्रीचं भरून सकाळी पाणी प्यायचं, त्या हिशोबाने ह्याचा ना खूप बेनिफिट आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
आणि ऍक्च्युली आता परत आहे ना सगळेजण ना कॉपर गोष्टीमध्ये परत आलेत, कॉपर आणि ब्रास गोष्टीमध्ये परत आले.
ओके, कॉपर बँड आहे ना. हां,
तर एक ह्याची पण रेंज आमची चांगली जाते.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये पण सेम ऑफर आहे, तुम्ही बघू शकता कार्ड लावलेलं आहे, ते Bye 2 get 1चा आहे.
Buy two get one. ओके. आपण जसं की तुम्ही म्हणता बाय टू गेट वन, की मी समजा ही एक वॉटर बॅग घेतली एक्झाम्पल आणि ही एक टिफिन बॉक्स घेतला, तर त्याच्यावर मला फ्री मिळू शकतं.
जी जी. हा, आता समजा ना आपली टिफिनची रेंज बॉटलची, आपल्याला कॉपर बॉटल सुद्धा टिफिन हे फ्री भेटू शकतो, इव्हन टिफिन सुद्धा फ्री भेटू.
हां,
आपली चॉईस आहे की आपल्याला फ्री काय पाहिजे, डबल काय करायचंय आपल्याला, ती गोष्ट आपण फ्री घेऊ शकतो.
बरोबर बरोबर. चालेल चालेल. पण आपल्या किंमत एक त्या आसपास.
एक किंमत आपल्याला असेल, जसं की आपले दोन आहेत, 1000 1000ची गोष्ट आपण घेतली, एक कॉपर बॉटल घेतली, एक टिफिन घेतली, तर आपण 1000ची एक फ्री वस्तू घेऊ शकतो, असं करू शकतो रेंज प्रमाणे.
हां हां हां, बरोबर. कुठली घेऊ शकतो आपल्या रेंजप्रमाणे आहे. समजा मी 200ची रेंज मी घेतली तर मला
हा, 200चे आपण रेंज घेऊन आले, 200 रुपयाची बॉटल घेतली, 200 रुपयाची टिफिन घेतली, तर तुम्ही 200 रुपयाचीच वस्तू फ्री घेऊन जा.
हां, तर मला 200ची फ्री मिळेल ना, चॉईस करायला मिळणार आपल्याला ना.
असं नाहीये की चॉईस करायला. हा, येस.
म्हणजे दोन्ही टिफिन घ्यायची गरज नाही, वॉटर बॅग पण घेऊ शकतो आणि टिफिन पण घेऊ शकतो आणि त्याच्यावर एक फ्री पण मिळणार आहे.
टिफिन्स पण घेऊ शकतो. हा, त्या हिशोबाने ना ते ऍक्च्युली सगळ्यांना हा ऑफर खूप आवडतोय. आम्हाला माहित नव्हतं की असं एवढं ऑफर चालणार, पण आवडतंय सगळ्यांना, ते बेस्ट आमच्यासाठी झालंय ऑफरमध्ये.
हां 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 हां, चालेल. हां हां, ठीक आहे ठीक. तर खूप छान. आता ही ऑफर कधीपर्यंत असणार आपली तरी?
आपल्या आहे ना ऍक्च्युली 22 जून पर्यंत आपण ठेवले, कारण की आता पण पॅरेंट्स आहे ना आलेच नाहीयेत, म्हणजे बोलतात ना कोणी गावी जातं वगैरे.
हां हां हां, ओके, बरोबर.
आता आमच्याकडे गर्दी तर आहे, पण आता सध्या 15 जूनला ओपन होणार आहे शाळा.
ओके, हां, तर प्रॉपर जूनपासून सुरुवात होईल लगेच.
हा, पण त्या हिशोबाने आता परत 1 तारखेपासून अजून आपल्याला रश बघायला भेटणार आहे.
ओके ओके. आणि आणखीन थोडे कलेक्शन पण येईल नवीन नवीन.
कलेक्शन अजून पण येऊ शकतात, कारण की एवढे कलेक्शन आहेत ना, आपण बघू शकतो इथे पण आपण ठेवलेले सगळे पॅक.
ओके, हां, ओके, हां, हे हो पॅकिंगमध्ये.
हे आपल्याकडे मी बोलते ना 500 पण नाही, मी सांगते 1000च्या वरच आहे माझ्याकडे टिफिन अँड बॉटलचे कलेक्शन.
हां,
त्या हिशोबाने सगळे जास्त कॅरेक्टर्स वगैरे लहान मुलांना जास्त चांगलं वाटतं, त्या हिशोबाने आपण रेंज ठेवलेले आहे.
ओके ओके ओके, छान. ओके, बरं, इकडे आपल्याला येऊन स्वतः इथे जाऊन खरेदी करायला लागणार आहे, बरोबर ना?
हा हा जी.
तर मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस दिलेला आहे, त्याच्यानंतर यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, नक्की यांना कॉन्टॅक्ट करा.
हो,
आणि खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
thank you.
तर खूप साऱ्या व्हरायटी म्हणजे तुम्हाला दाखवलात ना की टिफिन बॉक्समध्ये खूप साऱ्या व्हरायटी पाहायला मिळाल्या आणि ती ऑफर पण देखील खूप तुमची खूप छान आहे आणि खूप छान माहिती दिली तुम्ही. बरं, आता आपले जे व्ह्युअर्स आहेत ते येणार तिकडे खरेदी करायला, तर बद्दल त्यांना काय सांगू शकता तुम्ही?
हा, जे पण मांजरेकर ब्लॉगची फॅमिली आहे, जे तुम्हाला जे आमच्या स्टोअरला व्हिजिट करतील, आम्हाला हे व्हिडिओ दाखवतील, त्यांना मी नक्कीच स्पेशल गिफ्ट वेगळा देऊ.
हां हां हां,
ऑफर प्लस आणि वेगळे गिफ्ट नक्कीच प्रोव्हाइड करू मी त्यांच्यासाठी.
ओके ओके, म्हणजे मित्रांनो नक्की भेट द्या इकडे. एक तर तुम्हाला ऑफर तर मिळणारच आहे आणि प्लस तुम्हाला एक मिळणार आहे वेगवेगळे गिफ्ट.
पण सबस्क्राईब करून या मांजरेकर ब्लॉग्सला, यांचे ब्लॉग्स खूप चांगले आहेत आणि do subscribe and follow.
हां, चालेल तर खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you so much.
मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हे टिफिन बॉक्स जे मुलांसाठी लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला ऑफिसमध्ये लागणार आहे त्यासाठी देखील संपूर्ण आपण बघितले. त्यानंतर संपूर्ण ह्या अगदी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला वॉटर बॉटल बघायला मिळतात आणि खूप साऱ्या व्हरायटी यांच्याकडे आहेत. हे बघा, त्यामध्ये आपण एकदा एक कॉपरमध्ये बघितली, स्टीलमध्ये बघितली आणि त्या काचेमध्ये सेम तसे तुम्हाला टिफिनमध्ये मिळणार आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आजचा हा डिटेलमध्ये बनवला आहे, तुम्हाला फक्त इकडे यायचं आहे. आता जी ऑफर सुरू झालेली आहे ती अगदी 22 जूनपर्यंत आहे आणि यांची भांडूपमध्ये देखील यांची ब्रांच आहे आणि ठाण्याला. तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस देखील दिलेला आहे, नक्की या इकडे भेट द्या. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा, व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनल नवीन असेल तर मित्रांनो करा सबस्क्राईब. भेटू असेल का आपण नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.